आता सध्या तर खूप चांगल्या पद्धतीने चाललंय. याच्या आधी 2 टप्पे जाऊन आले, ते पण व्यवस्थित झालेले आहे. आता तिसऱ्या टप्प्यात आम्ही जातोय त्यांना पाठिंबा देण्यासाठी. आणि निर्मलाताई शुभम नवले त्यांचं पण काम चांगलं आहे आणि ज्योतिवहिनी मानसिंग पाटील पाचुंदकर त्यांचं पण काम चांगलं आहे. आणि आम्ही मानसिंग भैयांना तर खूप दिवसापासून ओळखतो. आता मला 4 वर्ष झालं रांजणगावमध्ये राहतेय. तर म्हणजे जेव्हा आम्ही कंपनीतून येतो तेव्हा रात्रीच्याला उशीर होतो ना, त्या साईडनी जाताना असं वाटत नाही राजमुद्राच्या तिथून जाताना की अनसेफ आहे किंवा काही. आता खूप सारे म्हणजे ह्याच्यात खूप सारे मॅटर चालू आहेत ना, जे लेडीजवर अत्याचार आहेत, पण तिथून जाताना आम्हाला असं कधीच नाही वाटत की भीतीचं वातावरण आहे, कारण की दादा असतात तिथं, त्यामुळे काहीच नाही वाटत. त्यामुळे एकदम ओके वाटतंय. आणि त्यांच्यासाठी मी एक शायरी बोलते. मी खूप भाविक झाली कारण की मी जातीये. कोई तुम्हारे साथ खड़ा हो या ना हो, तुम खुद के साथ खड़े रहना, क्योंकि अंत में सब परिणाम देखेंगे, प्रयास नहीं. प्रयास तो आपको खुद को ही करना पड़ेगा. हम तुम्हारे साथ हैं, आप ही जीतोगे और हम महाकाल के चरणों में आपके लिए जरूर प्रार्थना करेंगे. और महाकाल को हम तो बहुत मानते हैं, लेकिन महाकाल आपको ना 100% सफलता दे, ये हम महाकाल के चरणों में सब लोग प्रार्थना करेंगे.
काय एवढं तुम्हाला मानसिंग भैया, ज्योतितांबद्दल एवढं प्रेम, काय काय एवढा विश्वास आहे त्यांचा?
आहे त्यांच्याबद्दल, कारण की आम्ही जेव्हापासून रांजणगावमध्ये आलो तेव्हापासून ते असतात सोबत. म्हणजे कोणत्याही गोष्टीला आम्ही त्यांच्याकडे गेलो किंवा आम्ही डायरेक्ट डायरेक्ट तर नाही जात, पण त्यांच्या कार्यकर्त्यांमार्फत गेलो ना, आमच्या खूप साऱ्या गरजा पूर्ण झालेल्या आहेत. कारण की एक लेडीज आता MIDC मध्ये हिंडताना तुम्हाला तर माहिती आहे किती किती सारे म्हणजे स्ट्रगलला तोंड द्यावं लागतं. त्या स्ट्रगल मधून जाताना मानसिंग दादांच्या आम्ही एरियात राहतो किंवा राजमुद्राच्या एरियात राहतो किंवा त्या एरियात राहतो म्हटलं तरी थोडेसे लोक घाबरतात, म्हणजे दबाव पडतो त्यांच्यावर की नाही ते त्यांच्या ह्याच्यातले आहेत, त्यामुळं ते जरा दबकतात आमच्याशी पण, कारण की ऑब्व्हियसली त्यांचं नेतृत्व तसं आहे, काम तसं आहे, त्यामुळे त्यांना वाटतच ना की नाही त्यांचा प्रभाव पडतो.
हो, हो.
त्यामुळे आज लेडीज सेफ आहेत, त्यामुळे पण आम्ही आलोय का म्हणजे जॉब सुट्टी घेऊन आलोय आणि आम्ही दादांच्या पाठीशी कंटिन्यू आहेत आणि इथून पुढे पण उभारणार आहे.
आता त्यांच्या माध्यमातून ज्योतिताई निवडणुकीला उभे आहेत, काय एकंदरीत चित्र वाटतं आता सध्या निवडणुकीचं? कारण तुम्ही तर आता मनातूनच तुम्ही सांगितलंय की त्या ठिकाणी
म्हणजे मला आनंद व्यक्त सुद्धा नाही करता, ते खुश आहे. ते दादा बोलले तुम्ही बोलू शकता का, तर मी तर तयारच होते, पण विचार करत होते की मी म्हणजे कसं बोलू की मला बोलायचंय म्हणून. पण ज्योती वहिनी पण 100% करतील, कारण की दादांच्या त्या ह्याच्यात नेतृत्वाखाली त्या तयार झालेल्या आहेत. जी व्यक्ती आता दादा समजा एवढं स्ट्रगल करत होते, दादांच्या स्ट्रगल मध्ये वहिनी सोबत होत्या, त्यांनी त्यांचं स्ट्रगल पाहिलेलं आहे. आणि ज्यावेळेस आपण बाहेर म्हणजे ह्याच्यात काम करत असतो तेव्हा त्यांना खूप उतार चढाव पाहावं लागतं, बरोबर. त्यावेळेस त्या त्यांच्या सोबत खंबीरपणे उभ्या होतात, त्यानुसार त्या किती चांगलं नेतृत्व करू शकतात हे आपण अनुभव घेऊ शकतो. कारण की आता दादा कधी फॅमिलीला टाइम देऊ शकत होते, कधी नव्हते देऊ शकत, तर त्यांनी त्यांच्या मुलांना वाढवलंय, तसंच ते आता इथून पुढे आपल्या रांजणगावला पण सुधारतील असं मला तरी वाटतंय. आणि आता जे आपण माझ्या फ्रेंड्स वगैरे आहेत कंपनीत, आमची चर्चा चाललेली असते, तर आमचं सगळ्यांचंच मत आहे. आता ज्यांची वोटिंगची इकडचे नाही आहेत ते म्हणतात की आम्ही नेक्स्ट वर्ष इकडचंच करून घेऊ, का तर की ज्योती वहिनी उभारतात आता यावर.
म्हणजे त्यांना मतदान द्यायचं म्हणून इकडचं वोटिंग करून घेणार.
हा, 100% मी सगळ्यांना सांगून दिलं की इकडचं करा. गेल्या वर्षी मानसिंगभाई आमचं पण वोटिंग इकडचं नव्हतं, पण आम्ही आवर्जून यावर्षी करून घेतले. आता माझं फर्स्ट वोटिंग आहे की मी इथं करून घेतले. आमचं वाशिमचं होतं माझं आणि मिस्टरांचं, पण आम्ही इथं यावर्षी आवर्जून करून घेतले की ते निवडणुकीला उभारणार आहेत म्हणून.
बर, काय एकंदरीत महिलांमध्ये काय वातावरण आहे?
एक नंबर आहे, उत्साह आहे.
एक नंबर आहे.
हो, खूप छान.
मग निवडणूक कशी होईल?
एकच नंबर, एकच नंबर होणार आहे.
हा, म्हणजे वन साइड होईल असं म्हणतात तुम्ही?
हा, वन साइड झाली तर लईच चांगलं आहे, त्यात काही विषय नाहीये. आणि व्हावी माझी तर इच्छा आहे, आम्ही परत महाकालला येऊ स्वतःच्या खर्चाने तेव्हा, त्यात काही विषय नाही. आणि आम्ही आता साकडं तर करणारच आहे, तुम्ही परत रिव्ह्यू घ्यायला या माझं साकडं करताना, तेव्हा पण साकडं करूयात आपण त्यांच्यासोबत. आणि ज्योती वहिनी जर निवडून आलं तर आम्ही वापस स्वखर्चाने परत येऊ महाकालला.
बर,
माझ्या फ्रेंड लोकांना पण घेऊन येईल, कारण की ते पण उत्सुक आहेत, तू जातीयस आम्हाला नाही घेऊन जात आहे, कारण की आता त्यांचं वोटिंग नाही आहे त्यामुळे ते नाही येत आहेत, येऊ शकले. तर ते बोललेत आम्ही नेक्स्ट वर्षी 100% करणार आहेत आणि तुझ्यासोबत येणार आहेत. त्यांनी मला चॅलेंज दिलेलं आहे माझ्या फ्रेंड लोकांनी कंपनीतल्या की आम्ही नेक्स्ट वर्षी येणार आहे, तू यावर्षी जाऊन पाहून ये.
तुमचं काय नाव ताई?
माझं कविता हिंसे.
तुम्ही काय सांगाल आता जसं ताईंनी सांगितलं की महिला सुरक्षित आहेत मानसिंग भैयांमुळे, तुम्हाला काय वाटतं?
हो हो हो, एकदम छान आहे व्यवस्था आणि महाकालला एवढी विनंती आहे की त्यांनी एवढा खर्च केलाय, ते उन्नतीच्या मार्गाला जात आणि तेच निवडून येत.
बर, म्हणजे तुम्ही देखील साकडं घालणार आहात.
असं एवढंच.
काय ते साकडं काय घालणार, म्हणजे स्पेसिफिक असं काय काय मागणार आहात महाकालेश्वरकडे?
हो, की ज्यांनी आणलंय बाबा ज्योती वहिनी यांनी, त्याच निवडून यायचे, एवढंच सगळं झालं.
बर, ठीक.
आणि त्यांचा नेहमी यशस्वी हो आणि नेहमी उन्नतीचाच मार्ग.